माऊलीच्या पालखीच्या रथाचे धुरकरी बनले ग्रामीण भागातील भक्त. रिसोड तालुक्यातील मांडवा गावचे जनार्दन भिकाजी कायंदे यांना मिळाला माऊलीच्या रथा धुरा हाकण्याचा मान. जनार्दन कायंदे हे माऊलीचे भक्त असून यंदाच्या माऊलीच्या पालखी रथाचा धुरकरी होण्याचा मान मिळाला. तसं मागील दहा वर्षापासून त्यांना आळंदी येथून आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे निघालेल्या पालखीमध्ये जनार्दन कायंदे यांचा सहभाग असतो. यंदा आळंदी येथील मंदिर व्यवस्थापनाने कायंदे यांचा सन्मान करत माऊली रथाचे धुरकरी म्हणून बहुमान दिल्याने मांडवा गावामध्ये आनंद साजरा होतोय. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदी केशवा भेटताची, या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी. पाहिले शोधुनी अवघी तीर्थ या अभंगाप्रमाणे आळंदी येथील संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी उभ्या देशातील भक्तगण विराजमान होतात. अनेक जाती धर्मातील भक्तगण आपली वारी पूर्ण करतात. कुठलीही चिंता न बाळगता माऊलीच्या पालखीची सोहळ्यात सहभागी नोंदवतात व आपली वारी पूर्ण करतात. रिसोड तालुक्यातील मांडवा गावचे जनार्दन भिकाजी कायंदे हे शेतकरी कुटुंबातील असून त्यांना वारीत जाण्याचा पहिल्यापासून छंद होता. वारकरी जनार्दन कायंदे हे नित्याप्रमाणे आळंदी ते पंढरपूर पालखीमध्ये वारकरी म्हणून सहभागी होतात. मागील दहा वर्षापासून जनार्दन कायंदे यांची निवड संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे धुरकरी म्हणून बहुमान मिळवतात. माऊलीच्या पालखीचा धुरकरी होण्याचा बहुमान एका वारकरी भक्तासाठी गगनापेक्षा मोठा बहुमान मानला जातो. आळंदी ते पंढरपूर या पालखी सोहळ्यातील प्रवासादरम्यान जनार्दन कायंदे यांनी पालखीच्या धुराची रथाची धुरा सांभाळली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ.
महाराष्ट्र. मी मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वरागडे. आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी असं म्हटलं होतं की ज्या गावामधून चाळीस प्रवासी राहतील त्या गावामध्ये, त्या खेड्यामध्ये गाडी पाठवण्यात येईल पंढरपूरसाठी. परंतु या ठिकाणी वाशिममध्ये, वाशिम शहरामध्ये प्रत्येक तालुक्यातून लोक आलेले आहेत. या ठिकाणी सकाळी नऊ वाजतापासून उपाशी तापाशी बसलेले आहेत, परंतु परंतु इथले डी एम आतापर्यंत ही गाडी सोडत नाही आहेत. हे प्रवा हे जे भाविक भक्त पंढरपूरकडे जाण्यासाठी उत्सुक आहेत, या हे आज सकाळपासून उपाशी तापाशी आहेत. तर आता आम्ही नुकतंच या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे व तसेच समाजसेवक रामभाऊ बाजड व आमची मनसे इतर टीम आलेले आहोत. आता या ठिकाणी डी एम सी चर्चा करून लगेच या लोकांना चार ते पाच गाड्याची सुविधा करून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने देण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.